क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java Advance, Java Advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है रामेश्वर complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या वीज समस्यांबाबत माणगाव खोऱ्यातील सरपंच आणि ग्रामस्थांनी आज कुडाळ येथे महावितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना घेराव घालत जाब विचारला. गावागावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. दरम्यान यावेळी आमदार वैभव नाईक यांनी तिथे उपस्थित राहून या समस्यांवर विद्युत वितरण विभागाने काय उपाययोजना केली आहे याचा आढावा घेतला. तसेच महावितरणचे मुख्य अभियंता परेश भागवत यांच्याशी आमदार नाईक यांनी दूरध्वनीवर चर्चा करत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एकूणच वीज स्थितीची माहिती घेतली. वीज वितरणकडे ठेकेदार गँगची कमतरता असल्याने वीज समस्या वेळीच मार्गी लागत नाही, त्यामुळे ठेकेदार गँगची पूर्तता करण्याची मागणी श्री भागवत यांच्याकडे आमदार वैभव नाईक यांनी यावेळी केली. कुडाळमध्ये दिवसभरात अनेक वेळा लाईट जातो, तासनतास लोकांना अंधारात राहावे लागते. पहिल्याच पावसात विजेची एवढी गंभीर समस्या झाली आहे, याकडे स्वतः लक्ष देऊन त्या समस्या मार्गी लावाव्या, लोकांच्या तक्रारी दूर कराव्यात, अशा सूचना आमदार वैभव नाईक यांनी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना यावेळी दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे, उपतालुका प्रमुख सचिन कदम, कुडाळ शहर प्रमुख संतोष शिरसाट, अतुल बंगे, राजू कविटकर, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, सचिन काळप, नागेश ओरोसकर, कौशल जोशी, महेश जामदार, तुषार सामंत, दिलीप निचम, अजित परब, बापू बागवे, AB Gawade, Raju Gawande, Bala Vengurlekar, Sandeep Sawant, Amit Rane, Deepak Angne, Ajit Margi, Gautami Gaonkar उपस्थित होते.